जगण्याला मृत्यू कारणीभूत आहे हे लक्षात घ्या. महत्वाचा मुद्दा आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आपल्या जगण्याला काय कारणीभूत आहे? काय कारणीभूत आहे माऊली? मी बोललेलं समजतं ना तुम्हाला? काय? आपल्या जगण्याला मृत्यू कारणीभूत आहे, हे माझा महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही म्हणचाल मृत्यू कसं काय कारणीभूत असेल जगण्यासाठी? आता इथं मृदंगाचारी महाराज बसलेले, दहा टाका बघा. हे नाद ऐकण्यासाठी आणि हा धा वाजवण्यासाठी चार जणांचा मृत्यू कारणीभूत ठरला. इथेच तुम्हाला व्यवस्थित पटवून सांगते. या झाड या पखवाजाला बनण्यासाठी एका झाडाला मारावं लागलं, तेव्हा त्याच्यापासून खोड तयार झालं. एका म्हशीला मारावं लागलं, तेव्हा त्याच्यापासून वादी निर्माण झाली. एका बोकडाला मारावं लागलं, तेव्हा त्याच्यापासून धूमपान तयार झालं. बघा. आणि एका शेळीला मारावं लागलं, तेव्हा त्याच्यापासून शाई निर्माण झाली. बघा. आता मेल्यानंतर सुद्धा त्यांच्या कातड्यापासून इतकं स्वरामध्ये नाद निर्माण होतो. जनावरांच्या मेलेल्या कातड्यांचा सुद्धा उपयोग करता येतं, पण माणसाचं काय आहे? म्हशीचं शेण सुद्धा आपल्याला सारवण्यासाठी कामाला येतं, माणसाचं काय? सांगण्याचं तात्पर्य, माणसाचं काहीच कामाला येत नाही का हो? मग जरा विचार करा, काहीच कामाचं नाही का माणूस? माणसाकडे बुद्धी आहे ना, बुद्धीचे वैभव अन्य नाही.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे.
क्या बात है.
इकडे लक्ष द्या, पुढे बघा, पुढे बघा सगळ्यांनी. ज्ञानोबाराय काय म्हणतात आपल्याला? बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. सगळ्यात श्रेष्ठ जर वैभव काय असेल तर ते आहे ज्ञान. त्याला इथं ज्ञानोबारायांनी बुद्धी असे शब्द वापरलेले आहे. मला सांगा, ज्ञान ही एकमेव अशी गोष्ट आहे ज्याचे वाटेकरी कोणी असू शकत नाही. सगळं काही चोरी करता येतं व्यवहारामध्ये, पण ज्ञान चोरी करता येतं का? कला चोरी करता येते का? आणखीन पुढे जाऊन सांगू तुम्हाला, या जन्मी कमवलेलं ज्ञान पुढच्या जन्मी आपल्या कामाला येतं. व्यवस्थित सांगते तुम्हाला. काही काही लेकरं तुम्ही बघितले असाल तीन चार वर्षाचे, जे खूप सुंदर गायन करतात, लिटिल चॅम्प्स मध्ये जातात, परत गायनाचे भरपूर काही काय असतात ना, सारे गमप, तिथे आपल्याला छोटी छोटी मुलं गायन करताना दिसतात. बऱ्यापैकी लोकांचं म्हणणं असतं की देवाने देण दिलेली आहे, देव काही देत नाही, आपल्या मेहनतीनेच आपल्याला मिळवावं लागतं. फक्त देवाचं काम असं आहे की तुम्ही केलेलं प्रामाणिक कर्म तुमच्यापर्यंत पोहोचवायचं त्याचं काम आहे. आणि तो लक्ष ठेवत असतो आपल्यावर की आपले कर्म चांगले आहेत का वाईट आहे, आणि आपलेच कर्म आपल्याला भोगावं लागतं. तुम्ही म्हणसाल कर्म केलेले आपल्याच पदरात कसं पडतात, मी केलेलं कर्म यांच्याकडे का जात नाही, यांनी केलेले कर्म यांच्याकडे का जात नाही, यांचे कर्म तुम्हाला का येत नाही, ज्याचे त्याचे फळ, कर्माचे फळ त्यालाच काय मिळतात? प्रश्न असेल ना, पडतो ना प्रश्न, तुम्ही हा पण म्हणत नाही, नाही पण म्हणत नाही.
केले कर्म झाले तेची भोगाले, मेले मेले तिची उपजाची, मेले मेले तिची उपजाची.
केले कर्म वाया झाले, उपजले मेले ऐसे किती. कर्म केलेलं आपल्याला त्याचे फळ भोगल्याशिवाय पर्याय नाही. काय काय म्हणतात त्याचं त्याचा जन्म किती वाईट झाला. एखाद्याला हात नसतं, एखाद्याला पाय नसतं, त्याला कारणीभूत देव आहे का? सांगा, विचार करा. देव कारणीभूत नाहीये. त्याचे पूर्वीचे कर्म त्याला भोगावे लागतात. ज्याचे त्याचे कर्म ज्याच्या त्यालाच भोगावे लागतात. महाभारत ग्रंथामध्ये सगळ्यात सुंदर उदाहरण दिलेले आहे. यथा धेनु सहस्त्रेषु वत्सो विदिति मातरम एवं पूर्वकृतम कर्म कर्तार अनुगच्छति. हजारो गायींचा कळप आहे आणि ते गायी चरत आहेत आणि त्यांची वत्स, वत्स म्हणजे वासर, हे गायीच्या गोठ्यामध्ये चरत चरत आहेत. आता मला सांगा, एखादा वासरू त्यातला सुटला आणि त्या हजारो गायींच्या कळपामध्ये गेला, आता ते वासरू कुणाकडे जाईल? कुणाकडे जाईल? त्याच्या आईकडे जाईल की नाही? एवढ्या हजारो कळपामध्ये पण ते लेकरू त्याच्या आईला शोधून काढतं. तसंच कर्म सुद्धा आहे. मागच्या जन्मी किंवा त्याच्या मागच्या जन्मी आपण केलेले कर्म असतील, तेच कर्म पुढच्या जन्मी त्या कर्त्याचा शोध घेत येतात आणि त्याला बरोबर जाऊन गाठतात आणि म्हणून त्याला सुख किंवा दुःख रूपी फळ भोगावं लागतं. विठाला विठाला. कर्म दोन प्रकारचे आहेत. आता विषय निघाला म्हणून सांगते, लक्ष द्या इकडे पुढे बघा. कर्म किती प्रकारचे आहेत? तुम्ही मला बोलत जा, बाकीच्यांना नका बोलू. कीर्तन जिकडे चालले तिकडे लक्ष द्यावं, नाही तर पाप लागतं बरं का. कीर्तनामध्ये व्यत्यय दिलेल्या व्यक्तीला त्रास होतो किंवा त्याला पाप लागतं. तुम्हाला पाप घ्यायचंय का पुण्य ज्याची त्यांनी ठरवायचं. एखादी बोलत असेल तर तिला कोपरा मारत जा, पुढं बघ म्हणायचं तिला. विठाला विठाला. आपण कुठं होतो सांगता येईल का? वा, लक्ष आहे ताईंचं. कर्म विषयी बोलत होतो. कर्म किती प्रकारचे आहेत? बोलत चला, किती प्रकारचे आहेत? दोन प्रकारचे आहेत. एक आहे पाप कर्म आणि एक आहे पुण्य कर्म. पाप कर्म केले की त्याला फळ काय येत असेल सांगा बरं, जरा लॉजिक लावून सांगा. दुःख. क्या बात है. पाप कर्म केले की त्याला दुःख मिळतं आणि पुण्य कर्म केलं तर मग कुठलं कर्म करायचे जे ज्याचे त्यांनी ठरवायचं. विठाल म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, आपण जर या कर्माचा सिद्धांत डोक्यात ठेवला आणि आपलं जीवन जगलं तर आपल्यासोबत काय जाणार आहे सांगा बरं? पुण्यच जाईल की नाही? तुमच्या पदरात काय जाईल? पुण्य जाईल. आणि हेच आपल्याला घेऊन जायचं असतं. हे आपल्या लक्षात कसं येत नाही? आपण म्हणतो रिकाम्या हाती आला आणि रिकाम्या हाती, पण रिकाम्या हाती जात नाही, त्याच्यासोबत पाप किंवा पुण्य याचा गाठोडा तो घेऊन जात असतो. आपल्याला शहाणा व्हायचं का नाही सांगा बरं? जर आपण पुण्य कमवलो आणि आपला देह पडला तर आपल्याला बोलण्यासाठी भगवंताकडे जाब आहे ना. भगवंत, आम्ही आजवर पुण्य केलं आणि तू आम्हाला नरकात घालतोस. देव आपल्यासोबत कधीच कधीच भेद भेदभाव करणार नाही. आपल्याला देवाला भांडण्यासाठी असेल ना शिदोरी, पुण्याची शिदोरी असेल की नाही? देवाला सुद्धा भांडता यावं. जनाबाई भांडायच्या, आपल्याला सुद्धा भांडता आलं पाहिजे, पण त्याच्यासाठी कर्म आपले नीट पाहिजे, चांगले पाहिजे, तर देवाला जाऊन भांडता येईल आपल्याला. <laughs> म्हणून निसर्ग जो आम्हाला शिकवतो, परोपकार करायला शिकवतो, त्या निसर्गाप्रमाणे आपण चाललं पाहिजे. मृत्यू हा निस नैसर्गिक आहे, या निसर्गाच्या नियमाप्रमाणे आम्ही चाललं पाहिजे. बघा, एक जन्मासाठी मृत्यू कारणीभूत आहे हा विषय होता आपला. परत मुद्द्यावर येते. एक धान्य आहे, धान्य ज्यावेळेस स्वतःला जमिनीत पुरून घेतो त्यानंतर त्याला अंकुर फुटतं. लक्ष द्या, अंकुर फुटतं, ते अंकुर सुकून जातं, त्यावेळेस त्याच्यातून रोपटा बाहेर निघा निघतं, झाड तयार होतं. त्या झाडाला तो झाड पूर्ण शक्ती लावतो तेव्हा त्याच्यापासून फुलं तयार होतात. आणि त्या फूल ज्यावेळेस स्वतःला सुकवतो, स्वतः मरून जातो, तेव्हा त्याच्यापासून त्याचं कणीस तयार होतं. आपण सगळे शेतकरी वर्ग आहेत, आपल्याला हे प्रमाण कळेल. ज्यावेळेस कणीस तयार करत होतं, कणीस स्वतःला संपून घेतं, तेव्हा त्याच्यापासून काय तयार होतात? धान्य तयार होतं. मग धान्य स्वतःला गिरणीमध्ये दळून घेतं आणि त्याच्यापासून काय तयार होतं? पीठ तयार होतं, बरोबर? मग पीठ स्वतःला तिंबून घेतं, मग त्याच्यापासून काय तयार होतं? उंडा, उंडा तयार होतो. आता चपाती विषयी घेऊ आपण, जास्त करून जास्त चपाती खातो आपण, त्याच्यात उंडा तयार होतो, बरोबर? तो उंडा स्वतःला लाटून घेतो. चपाती कशी करतात माहितीये ना? बोलत चला मग. लाटून घेतो आणि त्याच्यानंतर लाटल्यानंतर त्याला स्वतःला भाजून घ्यावं लागतं आणि मग ते नंतर चावून घ्यावं लागतं. आज तुम्हाला माहित नाही का कसं खायचं?
चावून घेतल्यानंतर त्याचा लब्दा तयार होतो आणि मग ते जिभेच्या पलीकडे जात. मला सांगा, आता आपल्या जगण्याला कुणातरी मृत्यू कारणीभूत ठरला तेव्हा आम्ही जगलो का नाही, हेच सांगायचंय. जगण्यासाठी मृत्यू हा कारणीभूत आहे.